नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर सकाळची सुरुवात आहे, साडेआठ नऊ वाजले असतील बहुतेक. तर तेव्हा स्वयंपाकाला बसले होते मी. बाकीचे कामं आवरले होते सगळे, कपडे वगैरे धुवून झाले होते, काही बाकीचे जे सकाळचे कामं असतात ते सगळे झाले होते. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की मी कपडे पहिले धुवून काढत असतो. आंघोळा झाल्या की आंघोळा झाल्याबरोबर तेवढे कपडे पा म्हणजे धुवून टाकून देतो आणि नंतर मला स्वयंपाकाचं रुटीन असते. आता जसं की सांगितलं की अधूनमधून पाणी येते, नाहीतर मग ऊन तपते. काल तर पाणी आलं चांगलं, भरपूरचा पाणी आलं, पण आज अजून ऊन तपणं चालू झाली. तर आता ऊन नाही म्हणल्यावर मग आता कामही नाही, असंच घ्या पकडून आता. तर काम नाही तर मग आशूच्या बाबाचा आज डब्बा द्यायचं काही काम नव्हतं, तर ते घरच्याच वावरात गेले होते. घरच्या वावरात काय पीक कसं आलं, किती वर आलं, तण निघ झालं का जास्त, गवत झालं का जास्त, किंवा मग काही कोणता फवारा पाहिजे का काही, म्हणजे नाही का. तर आता शेतमावली आहे ते, जसं की मी मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलं की ते असंख्य जीवजंतूले आपल्या पोटात घेते. तर तेच पाहायसाठी ते गेले होते की काही बी पाखरानं खाल्लं का, की सगळं निघालं. तर त्याच्यासाठी ते वावरात सकाळी चक्कर मारायला गेले होते आणि मी घरी होती. आता मी घरीच असतो, जसं की माहीत आहे आशू लहान आहे, त्या कारणानं मला कुठे म्हणजे वावरात जाता येत नाही, मी घरीच असतो. म्हणजे सासूचं असं म्हणणं आहे की बा हे म्हणजे हे जर वावरात आली तर मग लेकरूही मागं येईन, मग लेकराला अजून काही झालं, काही बिमार झालं, तब्येत खराब झाली तर मग अजून त्याच लेकराला त्रास होते, अजून आईबाबालाही त्रास त्याच्यासोबत, आणि पैसेही खर्च होतातच. आता सध्या एवढी अडचण आहे, एवढे हात तंग आहे आमचे शेतकऱ्याचे. तर आता अशा याच्यात जर लेकराला वावरात घेऊन गेलं, त्याला काही तब्येत बिघडली, खराब झाली तर अजून पैशाचे वांदे, अजून लेकरूही खराब होऊन जाते त्यांना. मग त्या कारणानं ते नाहीच म्हणतात मला. तर आता थोडे दिवस तरी मी घरीच आहो, पण जेव्हा आशू शाळेत जायला लागला म्हणजे तेव्हा मी वावरात पाहीन. तर आता इथं मला मला स्वयंपाक भाजी सगळं झालं होते. आज करवंदाची चटणी केली होती, पण तो करवंदाचा व्हिडिओ यात या व्हिडिओत आला नाही, ती क्लिपच आली नाही, काहून नाही आली काय माहीत नाही मला, काय प्रॉब्लेम झाला. पण त्या व्हिडिओ मी तो शॉर्ट व्हिडिओ म्हणून मी टाकीन. तर इथं स्वयंपाक करून झाला होता आणि जसं की तुम्हाला दिसत असेल त्या भीतीवर पाणी सांडेल, तर ते पाण्या म्हणजे पावसाचंच पाणी आहे.
जसे पत्रे टाकेल आहेत, स्वयंपाक खोली जी आहे आमची त्याच्यावर पत्रे टाकेल आहेत, टीन टाकेल आहेत आणि ते टीन थोडेसे जुने आहेत. जुने आहेत म्हणल्यावर ते कुठेतरी असे त्याला छिद्र पडले तर ते त्याच्यातून ते पाणी खाली पाझरते. तर स्वयंपाक खोली आमची भरपूर पाणी गळते, सगळं भदभद गळ गळते ते आमची स्वयंपाक खोली. तर तोही व्हिडिओ मी तुमच्यासोबत करीन शेअर एक वेळा, जेव्हा पाणी जोरात चालू झालं, प जोरात पाऊस आला त्या दिवशी स्वयंपाक खोलीचा जो व्हिडिओ आहे, जे खराब होते स्वयंपाक खोली आमची, ते त्याचाही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथं तुम्हाला दिसत असेल कडक ऊन तपणं चालू आहे. बारा बारा वाजले होते, बहुतेक बारा वाजले होते. पहिले स्वयंपाक केला, सगळ्याचे जेवणं झाले, सगळ्या गोष्ट म्हणजे सगळा पसारा आवरून झाला, जेवणं झाले, सगळं झाल्यानंतर मग आशूला झोपू घातलं आणि त्याला झोपू घातल्यानंतर मग मी बारा बाराचा टाईम आहे, बारा वाजता मी इथं बाहेर अंगणात भांडे घासायला बसली होती. आता ऊन चांगली तपत तपली म्हणून इंधन बाहेर टाकलं होतं सोक्यासाठी जरासं, की जेणेकरून उद्या पेटवून आले कामात येईन. त्याचसोबत आता तुम्हाला दिसत असेल ऊन कशी आहे, त्यात पीक पीक चांगलं वर आलं. त्या दिवशी मी व्हिडिओ दाखवलं तुम्हाला, चांगलं पीक वर आलं. पण त्या पिकावर जर पाणीच नाही पडलं तर मग ते पीक राहीन की जाईन याचा विचार चालू आहे. म्हणजे याचाच याच हाच विचार सध्या तर आहे प्रत्येक शेतकऱ्याला आहे, असं नाही. आतापर्यंत बी निघणार की नाही निघणार याचं टेन्शन होतं. आता इकून तिकून बी निघालं, काही निघालं, काही नाही निघालं. जे निघालं ते पाखरानं खाल्लं, म्हणजे जे नाही निघालं ते सगळं पाखरानं खाल्लं, जे निघालं ते आता ऊन खाते, असं असंच चालू आहे शेतकऱ्याचं. म्हणजे पीक निघालं तरी प्रॉब्लेम आहे, नाही निघालं तरी प्रॉब्लेम आहे. आता हे कसं, हे नैसर्गिक क्रिया आहे, हे आपल्यावर अवलंबून नसते, हे नैसर्गिक क्रिया आहे. पावसाळा आहे म्हटल्यावर पाऊस येईनच, पण हां ठीक आहे, थोड्या दिवसांनी येईल. त्या निसर्गावरही विश्वास तेवढाच आहे, त्या शेतमाऊलीवरही विश्वास तेवढाच आहे. निसर्ग आज आज जरी तपत असेन, आज जरी ऊन पडत असेन तरी उद्या पाऊस पडेनच. तर इथं स्वयंपाक खोली मला सगळी आवरून झाली होती. इथं आमची गाय गेली होती चरायला, पण वासरी हे घरीच ठेवतात, त्या वासरीला पाणी लावून द्यायचं होतं तेवढं. आता त्या वासरीला घरी ठेवायचं कारण हे की ते स्वतःही चरत नाही, त्या गाईलाही चरू देत नाही असं आहे. म्हणजे ते सध्या लहान आहे, आठ नऊ महिन्याचीच आहे वासरी. आणि ते कशी घरात बांधून बांधून राहते आणि एक एकदमच तिला जर सोडलं तर मग ते ते जिथं ढोरं चरतात तिथं चरणार नाही, तिथे कुकडंच कुकडेही जाईन मग पाहू, म्हणजे इकडे तिकडे पईन ते. त्या कारणानं मग तिला सोडलं नाही, घरातच म्हणजे कोट्यातच ते बांधून ठेवलं. एक दोन तीन महिने तरी तिला ठेवतीन तसं, मग सोडतीन. तर म्हणजे गाईसोबत तिला मग सोडणं चालू करतील.
तर आता हा आहे स तीन वाजताचा टाईम, म्हणजे बारा ते तीनच्या दर म्हणजे बाराचे बारा वाजता मला भांडे गिंडे घासून झाले होते साडेबारापर्यंत. मग थोडा वेळ आराम केला, कारण दुपारचा टाईम होता आणि कसं सकाळपासून आम्ही उठून असतो चार वाजतापासून, तर थोडा अर्ध्या तासाची तरी डोळ्याले एक झोप पाहिजे, एक आराम पाहिजे, अर्ध्या तासासाठी का होईना पण पाहिजे. तर एक दीडच्या दरम्यान थोडा वेळ मी एडिटिंग केलं, व्हिडिओचं एडिटिंग चालते मला दोन अडीच वाजेपर्यंत व्हिडिओचं एडिटिंग चालते मला, अपलोड करणं, एडिट करणं. आणि नंतर मग अडीच ते तीन किंवा साडेतीनपर्यंत लागला डोळा तर अर्धा तास झोप घ्यायची, नंतर मग उठायचं आणि जे करायचे कामं ते सुरुवात व्हायची. मी तीन वाजता चहा करायचा, तीन साडेतीन वाजता चहा करायचा, सगळे सगळ्याला चहा द्यायचा, आशू उठला तर त्याला खाऊ पिऊ घालायचं आणि नंतर जे कामं करायचे असतात ते. आता भांडे मग असे घासून तसेच ठेवले होते म्हणून ते आता लावून घेतले, चारच्या दरम्यान लावून घेतले. कपडे सकाळी धुतलेले ते वाहिले होते म्हणून ते घरात आणून घेतले, त्याच्या घड्या घालत इथं बसली होती. आता आशूच्या बाबांना कसं सांगितलं होतं, वावरातून आले ते तर त्यानं सांगितलं होतं की पीक तर वर आलं, चांगलं चांगलं आहे, पण पाणी पाण्याची गरज आहे, पाण्याची जास्त गरज आहे. आणि आमच्या आमचं vavar असं आहे ना की तिथं रोज त्या वावरात रोजही पाणी पडलं ना तरी ते जमीन सुकून घेते, म्हणजे असं पायाला माती अजिबात लागत नाही किंवा मग जास्त मातीच नाही त्या वावरात असंच म्हणा. म्हणजे खळसपट्टी आहे आमची साईट, आमची साय म्हणजे आम मला मला जे सासर आहे ते खळसपट्टी साईट आहे. खळसपट्टी म्हणजे आमची इकडे वावरात जास्त तर खडक आढळून येते, खडक, दगड, गोटे, रेती असं आढळून येते. आणि मला माहेर जे आहे ते देसपट्टी, देसपट्टी म्हणल्या जाते असं म्हणतात, देसपट्टी खळसपट्टी असं म्हणतात. तर ते मला माहेर जे आहे ते देसपट्टी साईट येते. तर त्या तिकडे कसं आहे, तिकडे दगड गोटा वावरात अजिबात दिसत नाही, तिथं फक्त माती. थोडंसं जरी पाणी आलं तर पायाला माती चिटकून येते. आणि आमचं vavar असं आहे, चांगलं दळ्याकाचं पाणी आल्याशिवाय पायाला माती लागत नाही. थोडं पाणी आलं का ते सगळे जमीन ओढून घेते. आणि आता संध्याकाळचा टाईम आहे, थोडा म्हणजे बाकीचे सगळं कामं आवरून तूप बनवायला घेतलं होतं म्या, कारण लई दिवस झाले साय तशीच होती. आणि आमच्या गाईनं आता दूध देणं बंद केलं, तर तिनं जोपर्यंत दूध दिलं तोपर्यंत त्या दुधाची साय जमा केली. कमीत कमी पंधरा ते वीस दिवसापासून ते साय तशी जमा होती. आणि मधात तुम्हाला माहीत आहे मी गावाला गेली होती, गावाला गेल्या कारणानं ते साय तशीच होती, कोण त्याची त्याचं तूप केलं नाही. तर मग तिकडून आल्यानंतर थोड्या दिवस थोडे दिवस चार पाच दिवस थांबल्यानंतर मग मी हे तुपासाठी म्या काढून घेतलं. शेवटी म्हटलं आज शेवटी तूप करूनच घेऊ. साई झाले त्याला वीस वीस दिवस तरी झाले होते साईले म्हणून.
तर इथं साय काढून घेतली होती. तरी अर्धा किलो जास्त तूप झालं, तेवढ्या साईचं अर्धा किलो जास्त झालं तूप. चला असो, घरच्या गाईचं तूप आहे, लेकरं खातात. तर मी तर खात नाही, पण मला पोरगं खाते आणि आणि सासरे आणि आशूचे बाबा हे दोघं आपले खातात. बाकी मला सासू खात नाही, मी खात नाही. तर हे त्याच्यासाठी म्हणून करून ठेवत असतो, जेणेकरून त्याइले जेव्हा कधी वरण केलं किंवा वरण केलं किंवा मग अजून काहीतरी दुसरं केलं तर मग त्यात ते त्याइले तूप द्यायला बरं पडते म्हणून. हां, आता आम्ही शेतकरी आहो, शेतकऱ्याचे व्हिडिओ किंवा मग आमचं जीवनशैली कशी असते, आमची राहणीमान कसं असते, जीवनशैली कशी असते, तर याबद्दल तुम्हाला अजून काही जाणून घ्यायचं असेल किंवा तुम्हाला आवडत असेल आमचं जीवन ऐकायला किंवा मग पाहायला तुम्हाला जर आवडत असेल तर या चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. तुम्ही तेवढे व्हिडिओ पाहता, सबस्क्राईब करायचं राहून जाते. आणि जसं की मी लास्ट टाईम म्हणजे मागच्या वेळेस एका व्हिडिओत मी असं बोलली होती की सासूबाईला आमच्या आवडत नाही व्हिडिओ काढणं, पण तरी मी काढतो, चोरून काढतो. आणि ही ते एक ही गोष्ट मला त्याला सांगायची आहे की बा मी व्हिडिओ काढतो तर मी काही चुकीचं करत नाही. आता हे तुम्हालाही माहीत आहे, तुम्ही व्हिडिओ काढत असाल, पाहत असाल तर तुम्ही मला सपोर्ट केला तरच हे मी शक्य करू शकतो. की आज जर तुम्ही मला सपोर्ट केला तर उद्या मला सासूला डायरेक्ट सांगता येते की नाही, तुम्ही जरी मला नाही म्हणलं तर बाकीची मला यूट्यूबवर एवढी फॅमिली झाली की त्याच्यामुळे मला काही अर्निंग चालू झाली किंवा मग मला सक्सेस भेटलं, अशा प्रकारचं मी त्याईले विश्वास देऊ शकतो, सांगू शकतो. पण आता सध्या जर मी त्याईले म्हणलं की बा मला याच्यावर पैसे भेटतात, अमकं भेटते, ढमकं भेटते, तर त्याईले या गोष्टीवर अजिबात विश्वास बसत नाही ना त्याईले ना गावातल्या लोकाईले ना आजूबाजूच्या कोणालेच कोणालेच नाही विश्वास बसत की याच्यावर काहीतरी अर्निंग होते, यूट्यूबवर व्हिडिओ काढल्यानं काहीतरी अर्निंग होते. हे कोणालेच असं गाव ठिकाणी तर जास्त माहीत नसते. आता ज्याला नॉलेज आहे त्याच्याबद्दल तो त्या व्हिडिओबद्दल समोर सपोर्ट करते किंवा मग व्हिडिओ काढते. तर आता माल्याबद्दलही तसंच आहे की मले थोडंसं जर सपोर्ट केला तर तुमची जर मदत भेटली मला, तुम्ही जर मला सपोर्ट केला, मदत केली तर मी हे सगळ्याला सांगू शकतो की नाही यूट्यूबवर खरंच काहीतरी बनवू शकतो आपण. यूट्यूब काही चुकीची गोष्ट नाही, चुकीचं प्लॅटफॉर्म नाही आहे. ते या यूट्यूबवर प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक स्त्री पुरुष कोणीही असू दे, हे त्याच्यावर काम करू शकते, तर त्याच्यावर स्वतःची एक ओळख बनवू शकते. तर त्याच्याबद्दल जर तुम्ही मला सपोर्ट करत असाल तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थोडीशी मदत करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.